आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आपल्या या आरेळे गावातील हे शिंगे परिवार आणि शिंगे परिवाराचे पिताश्री कैलासवासी महादू मंगल शिंगे बाबांना रविवार दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं आणि त्यांच्या उत्तररात्री निमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खरं तर हे नामांकित असलेलं शिंगे परिवार, कारण आपल्या उशीदगाव झालं, फळेगाव झालं, दानबाव झालं, या पंचकृषीमध्ये मला असं वाटत नाही की कुठल्या घराचं इथं येणं जाणं नसेल किंवा कुठल्या व्यक्तीचं इथं येणं जाणं नसेल, नाही का मौली? आता लहानपणापासून जर पाहायला गेलं, माझं मी जर विचार केला तर माझं लहानपणच इथे गेलेलं आहे म्हणायला हरकत नाही, बरं का? आणि अतिशय सुस्वभावी असणारी ही माणसं, अतिशय सुस्वभावी, बरं का? खरं तर असं म्हणतात, जोपर्यंत कुठल्याही घराचं कार्य करत असताना, घर सांभाळत असताना कोणाच्याही संसारामध्ये जोपर्यंत एकाचच डोकं चालतंय आणि ज्याचं डोकं चालतंय त्याची ऐकणारी माणसं आहेत ना, तोपर्यंत ते घर चांगलं चाललेलं असतंय, तोपर्यंत तो संसार चांगला चाललेला असतो. ज्या वेळेला सगळ्यांचीच डोकी चालायला लागतात ना, त्यावेळेला मग ते विभागणी झाली जाते किंवा त्या घरामध्ये, त्या संसारामध्ये धुसफूस झाली जाते. तसं मला आठवतंय, माझ्या लहानपणी ज्या वेळेला इथे यायचो ना मी, त्यावेळेला यांचे वडील म्हणजे महादू बाबांचे वडील मंगल बाबा, आपल्या सगळ्यांचे आबा, बरोबर का नाही? आबा आपल्या सगळ्यांचे, म्हणजे आबा वृद्ध होते, आबा वयस्कर होते, पण आबांच्या आवाजामध्ये एवढी ताकद होती ना, आबा जर ओरडले ते सगळे गप्प बसायचे. खरं ही गोष्ट आहे. आबा जर ओरडले ना तर मग ते राघो बाबा असतील, महादू बाबा असतील वा शंकर बाबा असतील किंवा ही पोरं असतील, कोणीही त्यांच्या पुढे बोलत नव्हतं, कोणीही त्यांच्या पुढे काही करत नव्हतं. एकदा ओरडले, एकदा सांगितलं त्यांनी ना, नाव त्यांचं मंगल, पण सगळ्यांचे आबा, सगळ्यांचे आबा. दोन्ही उभयता आजी असेल, आजोबा असतील, दोन्ही प्रेमळ माणसं होती, अतिशय सुस्वभावी माण माणसं होती आणि त्यांनी यांच्यावर संस्कार केले. राघोबाबा असतील आपले, महादूबाबा असतील, शंकरबाबा असतील, आदी करून हे संपूर्ण शिंगे परिवार असेल, यांच्यावर त्यांनी संस्कार केले आणि त्याप्रमाणे ती सगळी मंडळी या ठिकाणी आपल्याला अगदी कार्य करताना पाहायला मिळाली. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटेल की काही ठिकाणी आपल्या माणसांमध्ये आपल्याला जेवढं प्रेम पाहायला मिळालं नाही ना, तेवढं प्रेम आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळालं, पाहायला मिळालं. माझ्याबरोबर अनेकांनी या ठिकाणी अनुभव घेतला असेल. मग ही जी मंडळी आहे म्हणजे राघोबाबा, महादूबाबा आणि शंकरबाबा हे असतील, त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी असतील, आमच्या आईसाहेब असतील, अर्थात आमच्या वामनदादांची आई, आमच्या गणेशदादांची आई, त्याचप्रमाणे इथे तुकारामदादांची आई असेल, आमची सरस्वतीच आई वाटतं ना, सरस्वती सरस्वतीच ना, नाही का, सरस्वती आई असेल, तिकडे दिलीपची आई असेल. मला तरी वाटतं दिलीपच्या आईने मला नावच ठेवलं होतं पानबुडे, नाही का, विहिरीत पडलो होतो ना एकदा, मी आलो की त्या बोलायच्या पानबुडे आला असो. तर विषय काय आहे माहिती की स्व सुस्वभावी माणसं, अतिशय प्रेमळ माणसं, आणि तुम्ही पैशाने किती श्रीमंत आहात यापेक्षा मनाने किती श्रीमंत आहात ना हे महत्त्वाचं असतंय. मला अनुभव नाही किंवा मला हे माहिती नाही की ही माणसं पैशाने किती श्रीमंत असतील त्यावेळेला, पण मनाने एवढी श्रीमंत होती की कोणीही माणूस येऊ द्या, कधीही येऊ द्या, बिना चहाचा आणि बिना पाण्याचा भुकेलेला कधीही गेला नसेल, इथून कधीही गेला नसेल, बरं का. म्हणजे गावाची रचनाच अशी होती ना, मध्ये एक मस्त किती सुजोबील सु सुबाबुलचं झाड होतं मोठं, नाही का, त्याला पार केलेला होता बाबा, बरोबर का, आणि सगळ्यांची तोंड घरांची त्या त्या बाजूलाच, नाही का. एकदा आलं ना की एवढा हवा हवासा वाटायचं सगळ्यांनाच, सगळे अगदी जीव काढायचे आमच्याकडे, यांच्याकडे, त्यांच्याकडे, असं अगदी अगदी तो आनंदी आनंद पाहायला मिळायचा. आणि तोच आनंद, तोच प्रेम, तोच जिव्हाळा आजही या मुलांकडे पाहायला मिळतो. ज्या वेळेला काही कामानिमित्त आपण या ठिकाणी येतोय ना, त्यावेळेला आपल्याला तो जिव्हाळा, ते प्रेम पाहायला मिळतंय. सांगायचं एवढंच कारण आहे की ज्यांच्या उत्तर रात्री निमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. बाबांनी महाराष्ट्र पोलीस म्हणून कार्य करत असताना अतिशय चांगल्या प्रकारे, अतिशय प्रामाणिकपणे सेवा केली, सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर मग वयाच्या नुसार त्यांना आजार जडला गेला. पण तशाही स्थितीमध्ये बरं का ह्या शिंगे परिवाराने अतिशय चांगल्या प्रकारे बाबांची सेवा केली. मी स्वतः पाहायचो अनेक वेळा तुकाराम दादा असतील, सुनील असेल, लहू असेल, अनेक वेळा लहूला मी बघितलेलं आहे की बाबांना म्हणजे त्याची धावपळ असायची, बाबा आजारी आहेत, बाबा ॲडमिट आहेत, बाबा दवाखान्यामध्ये दाखल आहेत, आणि मग त्यावेळेला त्याची ती धावपळ मी पाहायचो. कधीतरी मला येता जाता भेटायचा, सांगायचा. माझंही कधी येणं जाणं झालं तर बाबांना भेटायला या ठिकाणी. आता ज्या वेळेला नवरात्र उत्सवामध्ये आलो होतो त्यावेळेला बाबांची परिस्थिती जरा स्थिती अतिशय म्हणजे हालाकीची होती, अगदी बिछाण्यातून उठू उठू शकत नव्हते, एवढे आजारी होते. पण अशाही अवस्थेमध्ये ह्या शिंगे परिवाराने, मग बाबांच्या सुना असतील, तुकारामदादांची मिसेस असेल, लहूची मिसेस असेल, सुनीलची मिसेस असेल, त्यांची मुलं असतील, अतिशय चांगल्या प्रकारे सेवा केली आणि खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे सेवा केली म्हणून आजारी असतानाही बाबांनी एवढे दिवस काढले असं म्हणायला हरकत नाही. आणि अगदी वयस्कर होऊन खऱ्या अर्थानं वृद्धापकाळाने बाबांनी तुमचा आमचा निरोप घेतला. बाबांच्या पश्चात आमचे बाबा बाजूला बसलेले आहेत, आता हे तीन भाऊ नाही का, राघव बाबा, महादू बाबा आणि शंकर बाबा, दोन भाऊ गेले सोडून बाबांना, दादांना. आता भाऊ गेल्याचं दुःख भावाला काय असतं ते त्यांचं त्यांनाच माहिती नाही का. सुखात किंवा दुःखात ज्या वेळेला खंबीरपणे पाठीशी उभा उभा राहणारा जो भाऊ आहे तो भाऊ गेल्यानंतर भावाला काय दुःख होत आहे ना ते त्यांचं त्यांनाच माहिती, बरं का. आणि शंकर बाबा अर्थात शंकर मंगल शिंगे, त्याचप्रमाणे बाबांची मुलं असतील आमचे तुकाराम दादा, त्याचप्रमाणे लहू दादा, सुनील दादा आणि संपूर्ण हा शिंगे परिवार. एक अनेक या ठिकाणी आपल्याला दुःखद घटना पाहायला मिळाल्या. आबा गेले, आई गेल्या, त्याच्यानंतर राघव बाबा गेले, राघव बाबांची मिसेस गेली, त्याच्यानंतर वामन दादा, त्याच्यानंतर आईसाहेब गेल्या, म्हणजेच लहूची तुकारामची आई मातृछत्र हरपलं. अशा अनेक दुःखद घटना घडल्या. मागे दिलीपची, आमच्या शंकरबाबांची मिसेस गेली मागच्या वर्षी, मागच्या दोन वर्षापूर्वी नाही का. त्यावेळेलाही सांगितलेलं मला उत्तर कार्यांचं, पण आधीच तारीख गेल्यामुळे येऊ शकलं नाही, सेवा करू शकलं नाही. आजचा हा सेवेचा योग असा आला माऊली की खरं तर उद्याचं प्रवचन त्यांनी सांगितलं होतं उत्तर कार्यांचं, पण उत्तर कार्यांचं प्रवचन आधीच माझी कधीच तारीख गेलेली आहे. नडगाव आपला तो शहापूर नडगाव, बरं का, त्यामुळे ते ॲडजस्ट झालं नसतं, म्हणून मग आजचा दिवस आपण ठरवला. आणि अगोदरच नियोजित होतं की साडेसात ते नऊ आपण या ठिकाणी हा प्रवचनाचा कार्यक्रम करूयात आणि वेळेला तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित झालात आणि आता आपण या ठिकाणी हे प्रवचन श्रवण करतोय खऱ्या अर्थानं उत्तररात्रीच्या निमित्तानं. भगवंत म्हणतात मला मन अर्पण करा, बुद्धी माझ्या ठिकाणी स्थिर करा, म्हणजे काय होईल, मरणोत्तर तुम्ही मला भेटाल किंवा तुम्ही मला प्राप्त व्हाल, तुम्ही मला प्राप्त व्हाल. आता मन जर देवाला अर्पण करायचं आहे तर ते मन कसं आहे त्याची आम्ही पहिले ओळख तर घेतली पाहिजे नाही का. मनाची ओळख करून देताना कवयित्री म्हणत आहेत, मन वढाय वढाय उभ्या पिकातील ढोर. माणसाचं मन कसं आहे बरं, नाही सगळी इंद्रिय तृप्त होतात पण मन तृप्त होत नाही, नाही का? पाहून पाहून डोळे थकतील, मन कधी थकत नाही. कधी मन थकलेलं दिसलंय का तुम्हाला? मन थकलेलं कधी दिसलंय? ऐकून ऐकून कान थकतील, मन थकत नाही. बोलून बोलून तोंड थकेल, मन थकत नाही. चालून चालून पाय थकतील, मन थकत नाही. मन थकत नाही माणसाचं कधीच. आणि विज्ञान एवढं प्रगत आहे ना, विज्ञानाने अनेक प्रकारची वाहनं, अगदी वेगवान वाहनं निर्माण केलेली आहेत, पण मनाच्या एवढा वेगवान काही आहे का? इथे बसलाय ना क्षणात कुठल्या कुठे जाऊन येतोय तो, इथे बसलाय ना क्षणात परदेशात जाऊन येतोय तो, फक्त जाऊन आलेला पाहिजे तिथे, बरं का. एवढं ते मन चंचल आहे, एवढं मन वेगवान आहे. आता महत्वाचा विषय असा आहे की आम्ही चांगली गती मिळावी म्हणून प्रयत्न करतो, मुक्ती मिळावी म्हणून प्रयत्न करतो, मोक्ष मिळावा म्हणून प्रयत्न करतो, आम्हाला सुख शांती समाधान मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या जगण्यावर आणि वागण्यावर अवलंबून आहेत. तुम्ही देवाच्या पुढ्यात उभे राहून काय मागता यापेक्षा मंदिर सोडल्यानंतर कसे वागता याला विशेष महत्व आहे, बरं का.
देवाकडे मागण्यावर तुमचं आयुष्य आधारित नाही. देवाकडे कुणी काही मागतंय ना ते मिळेलच का? देवाकडे मागण्यावर तुमचं आयुष्य अवलंबून नाही. देवाकडे मागण्यावर तुमचं जीवन अवलंबून नाही. तुमची गती, तुमचं सुख, तुमचं मोक्ष, मुक्ती देवाकडे मागण्यावर अवलंबून नाही. मंदिर सोडल्यानंतर तुम्ही मंदिराच्या बाहेर काय करताय ना, ह्या वागण्यावर आमची गती, आमचे गुण, आमचं जगणं वागणं, आमचं सुख समाधान हे सगळं त्याच्यावर अवलंबून आहे. सगळं त्याच्यावर अवलंबून आहे. अर्थात कर्मावर जर सगळं अवलंबून आहे, आमच्या गुणांवर जर अवलंबून आहे, तर कर्म करणारी इंद्रिय आहेत. चालताना पाय दिसतात, काम करताना हात दिसतात, पाहताना डोळे दिसतात, ऐकताना कान दिसतात, बोलताना तोंड दिसतंय. म्हणून तर माणूस बोलतो ना, माझं तोंड आहे, मी काही पण बोलेन. पण कुठपर्यंत? जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंतच. माणूस बोलतो ना, माझे कान आहेत मी काही पण ऐकेन, माझे डोळे आहेत मी काही पण पाहीन, पण कुठपर्यंत? जोपर्यंत शिल्लक आहे ना तोपर्यंत. एकदा शिल्लक संपली ना की तेच पाय चळचळा कापायला लागतात. तारुण्यात जो माणूस बोलतोय ना, लात मारीन तिथे पाणी काढीन, तोच वृद्धाप अवस्थेमध्ये ते पाय त्याला साथ देत नाही, म्हणून काठीचा आधार घ्यावा लागतो, काठीचा आधार घ्यावा लागतो. आणि म्हणून शिल्लक आहे तोपर्यंत ही इंद्रिय कार्य करत असतात. कार्य करताना मला इंद्रिय दिसतात, पण इंद्रियांकडून कार्य करून घेणारा मन आहे. म्हणून तर जगद्गुरु तुकोबा म्हणतात ना, मन इंद्रियांचा राजा. मन इंद्रियांचा राजा आहे. घरातला मोठा माणूस बोलतो तशीच सगळी लहान माणसं ऐकत असतात ना, ऐकताय ना? घरातला मोठा माणूस जसा सांगतो तशीच घरातली लहान माणसं ऐकत असतात हा. आणि ज्या घरामध्ये मोठा माणूस सांगतो त्याच पद्धतीने घरातली लहान माणसं ऐकत असतील ना, ते घर आणि त्या घराला घरपण येतंय, ते घर सुशोभित असतंय. असं म्हणतात, राजा बोल आणि दल आलं, राजा बोल आणि दल आलं. आज या शिंगे परिवाराकडे, ह्या मुलांकडे अतिशय चांगल्या प्रकारचे विचार आम्हाला पाहायला मिळतात, चांगल्या प्रकारची कर्म आम्हाला पाहायला मिळतात. आईला आई, ताईला ताई, दादाला दादा, कुठेही बाज मार्केटमध्ये कुठेही बाजारात भेटू देना, हटकल्याशिवाय पुढे जाणार नाही. प्रेमाने बोलवणार, प्रेमाने बोलणार. माणसाला दुसरं लागतंय काय? आपल्या एकमेकांकडून आपल्याला अपेक्षा काय असते? हे देणं जे आहे ना, हे देणं तुमच्या आई वडिलांचं आहे. ही संपत्ती आहे ना विचारांची, ही गुणांची जी संपत्ती आहे ना, ही खऱ्या अर्थाने श्रीमंती, ही संपत्ती आपल्या आईवडिलांनी आपल्याला दिलेली आहे, आपल्या आईवडिलांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून वरिष्ठांकडून ते आम्हाला मिळालेलं आहे, वरिष्ठांकडून ते आम्हाला प्राप्त झालेलं आहे. राजा बोलून तसा दल आलं. राजाकडे तसे विचार होते ना, म्हणजे आम्ही आबांपासून बघितलेलं आहे, आबांकडे ते विचार होते म्हणून यांच्याकडे आले. राघो बाबा असतील, त्याच्यानंतर महादू बाबा असतील, शंकर बाबा असतील, आदी करून संपूर्ण हा शिंगे परिवार असेल, त्यांच्याकडे ते चांगले विचार होते म्हणून मुलांकडे आहे, आणि मुलांकडे चांगले होते म्हणून या लहान मुलांकडे ते विचार आपल्याला पाहायला मिळतात. जसा राजा असेल ना तशी प्रजा आम्हाला पाहायला मिळते. राजा जर धर्माचरण करणारा असेल ना, राजा जर नीतीने वागणारा असेल ना, राजा जर अधिक प्रजेचा विचार करणारा असेल ना, तर प्रजा ही त्या राजाला कंटाळत नाही, उलट अर्थी देवाकडे प्रार्थना करते, हाच राजा आम्हाला शेवटपर्यंत पाहिजे. पण राजा जर अनीतीने वागत असेल, अधर्माने वागत असेल, अधर्माने जर वागत असेल, नको त्या पद्धतीने जर स्वैराचार करत असेल ना, तर प्रजा सुद्धा कंटाळलेली असते त्याला, प्रजा सुद्धा कंटाळलेली असते. आमच्या मनाकडे जे विचार असतील ना ते आमच्या इंद्रियांकडे पाहायला मिळतात. इंद्रियांकडे नंतर विचार येतात ते. दिनेश महाराज तारमळे नामदेव महाराजांबद्दल असे असे बोलले. त्रयस्थानी नामदेव महाराजांना सांगितलं, जाधव महाराजांना, जाधव महाराज तारमळे महाराज तुमच्याबद्दल असे असे बोलले हो. जोपर्यंत तारमळे महाराज भेटत नाहीत ना तोपर्यंत जाधव महाराजांच्या मनामध्ये एकच विचार, भेटू दे तर खरं विचारतोच मौली, बरोबर आहे की नाही? कुठे मनामध्ये, कुठपर्यंत? जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत, मिळाल्यानंतर इंद्रियांकडे, तोपर्यंत मनात. कुठलंही कार्य आधी आमचं मन करतंय, कुठलीही गोष्ट आमच्या मनात आधी येते मग इंद्रियांकडे. व्यसनाहारी होणारा मनुष्य जो आहे, व्यसन करणारा जो मनुष्य आहे, तो आधी व्यसन करतो की आधी त्याच्या मनात येतंय? आधी त्याच्या मनात येतंय ना, मग तो व्यसन करतो. चांगली कर्म जर आम्हाला करायची आहे तर आमच्या मनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, आमच्या मनामध्ये ते विचार आले पाहिजे, आमच्या मनामध्ये विचार आले पाहिजे. मन हा राजा आहे, मन इंद्रियांचा राजा, जगद्गुरु तुकोबा म्हणतायत. एका राजाच्या मनामध्ये आलं काही आणि त्याने प्रधानाला सांगितलं, प्रधान आपल्याला असं असं करायचंय. म्हणे काय करायचं आहे? संपूर्ण आपल्या राजवाड्यामध्ये सगळ्या एरियामध्ये एक दवंडी दे. म्हणे काय? आपल्या एवढ्या राजवाड्यामध्ये जेवढे आपल्या एरियामध्ये आपल्या क्षेत्रामध्ये जेवढे पुरुष आहेत तेवढ्यांनी यायचं आहे अमुक अमुक दिवशी. ठीक आहे, सगळ्या पुरुषांनी यायचं आहे, राजाज्ञा आहे. आणि इथे आल्यानंतर आपल्याला दोन रांगा करायच्या आहेत. किती रांगा करायच्या आहेत? दोन रांगा करायचे. म्हणे बायकोचं ऐकणाऱ्यांची एक रांग आणि बायकोचं न ऐकणाऱ्यांची एक एक रांग. आता बायकोचं ऐकणारे जे आहेत ना त्यांनी येऊन डायरेक्ट त्या रांगेत उभं राहायचंय, कारण तेवढे सफरचंद आपल्याकडे नाहीच आहेत.
बायकोचं न ऐकणारा जो आहे ना त्याने यायचं, टोपलीतला सफरचंद उचलायचा ना त्या रांगेत उभं राहायचं. दवंडी दिली त्याने त्या राजवाड्यामध्ये, संपूर्ण क्षेत्रामध्ये दवंडी दिली सगळ्यांनी. अमुक अमुक दिवशी अमुक अमुक वाजल्यापासून दिवसभर, कधी अमुक अमुक वाजल्यापासून राजाकडे यायचं आहे. आल्यानंतर त्या ठिकाणी दोन रांगा असतील. बायकोचं ऐकणारे जे त्यांनी डाव्या रांगेमध्ये उभं राहायचं आहे आणि बायकोचं न ऐकणारे जे आहेत त्यांनी तिथे आल्यानंतर उजव्या रांगेमध्ये सर्वात पुढे सफरचंदाची पाटी ठेवली असेल, एक सफरचंद उचलायचा आणि मग त्या रांगेत उभं राहायचं, म्हणजे आम्हाला समजेल हा बायकोचं ऐकत नाही. ठरलं. ठरलेल्या दिवशी यायला जी सुरुवात झाली तुम्हाला सांगतो, सकाळपासून सगळ्यांनी यायचंय, कारण राजाज्ञा एक पण पुरुष थांबणार नाही. सगळे येतात पण सगळे एकाच रांगेत उभे राहतात. कोणत्या बरं? कोणत्या रांगेत? कोणत्या रांगेत उभे राहत असतील? मी इथला उशीरचाच आहे, काही लांबचा नाही काही. आता येणं जाणं कमी झालंय. बायकोच्या ऐकणाऱ्या रांगेमध्ये सगळे उभे राहायला लागले. प्रामाणिक होते सगळे, आरेळ्यातली माणसं होती. बायकोच्या ऐकणाऱ्या रांगेमध्ये उभे राहायला सगळे, बरं का, ऐकणाऱ्या रांगेमध्ये उभे राहायला लागले, प्रामाणिक होते सगळे. बऱ्याच वेळानंतर एकही नाही, एकही नाही, एक जण आला, पार धावपळ धावपळ करत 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 आला, दम लागलेला त्याला. आल्याबरोबर पहिले सफरचंद उचलला आणि बायकोच्या न ऐकणाऱ्या रांगेमध्ये उभा राहिला. प्रधानाला बरं वाटलं, राजाला बरं वाटलं, सगळ्या मंडळीला बरं वाटलं की चला बाबा एक तरी सापडला, एक तरी सापडला. त्याला विचारलं, दादा तुला जर यायचंच होतं आणि तू जर आलेलाच आहे आणि या रांगेमध्ये जर उभा राहिलेला आहे तू, बरं का, आल्याबरोबर ठीक आहे, हरकत नाही, पण एवढा दम लागेपर्यंत धावायची काय गरज होती? संध्याकाळपर्यंतची वेळ होती, एवढा दम लागेपर्यंत धावायची काय गरज होती? वेळ किती? संध्याकाळपर्यंत होती ना, हळू यायचं ना, किती दम लागलाय तुला? तेव्हा त्याने सांगितलं, बायकोनीच निघताना सांगितलं, धावत जा, पळत जा आणि जायल ना तर बायकोच्या न ऐकणाऱ्या रांगेमध्ये उभे राहा. कोणी सांगितलं? कोणी सांगितलंय? बायकोनी. आणि हा राहिलाय कुठे उभा? योग्य आहे का? त्याला सांगितलं, दादा तो सफरचंद पण ठेव आणि सगळ्यांच्या मागे जाऊन उभा राहा जा, तुझा नंबर सगळ्यांच्या मागे आहे. ठेवला सफरचंद. संध्याकाळ झाली, संध्याकाळपर्यंत एकही नाही, शेवटी कोणच नाही. तर मग प्रधानाने सफरचंद उचलला, त्या रांगेत उभा राहिला. राजाला बरं वाटलं, बाबा प्रधान तरी आहे म्हणून. मग राजाने काय केलं माहिती आहे का? त्याला एक काळा घोडा मस्त की बक्षीस म्हणून दिलं. त्या घोड्यावर टांग मारली, बसला, उधळत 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 गेला तो. कोण? प्रधान. घरी गेला आणि परत थोड्याच वेळात ती सभा आवरली पण नव्हती, ती माणसं गेली पण नव्हती. सगळे विचार करत होते की अरे प्रधान तरी तसा निघाला, बरं झालं. त्या आनंदामध्ये तिथे असलेली माणसं सगळी, तेवढ्यात तो प्रधान तो घोडा घेऊन टपा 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 करत परत राजाकडे आला आणि राजाला म्हणतोय, बायको म्हणते काला घोडा नको, सफेद असेल तर आणा. कोण म्हणते? बायको. कुठल्या रांगेत उभा राहिलेला? त्याला सांगितलं तुझा घोडा पण ठेव आणि सफरचंद पण ठेव, बरं का, आणि जाऊन सगळ्यांच्या मागे उभे राहा. आता मात्र कोणीही नाही ना. मग राजाने सफरचंद उचलला, कारण राहिलाय कोण आता? राजाच ना. आपला विषय काय माहिती आहे ना, राजा तशी प्रजा, पण इथे राजा वेगळा आहे, कारण राजाने सफरचंद उचलला. राजाने सफरचंद उचलला, बायकोला बायकोचं न ऐकणाऱ्या रांगेमध्ये उभा राहिला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, राजाचा जय जयकार केला. बाबा राजा तरी आपला तसा आहे म्हणून सगळ्यांना आनंद वाटला. आणि तेवढ्यात मग प्रधानाला राहावतच नाही, त्यांनी चार पाच जणांना जोडीला घेतले आणि राजाकडे येऊन राजाला विचारलं, राजेसाहेब हे सगळं बरोबर आहे, तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे निर्णय घेतला, अतिशय चांगल्या प्रकारे विचार केला, पण ही आयडिया तुम्हाला सुचली कशी? तेव्हा राजा म्हणतोय, राणीच मला परवा दिवशी बोलली की आपल्या गावातल्या आपल्या संपूर्ण राजवाड्यातली जर तुम्हाला माणसं पाहायची असतील ना तर अशी अशी आयडिया करा, अशी अशी युक्ती करा. कोण बोलली? कोणाचं ऐकलं राजाने? आता राजा जर प्रजा कशी असेल काय समजतंय? बायकोचं ऐकणार आणि बायकोचं न ऐकणारा हा विषय नाही. विषय महत्वाचा काय माहिती आहे का? राजाकडेच ते विचार असल्यामुळे प्रधानाकडे, आणि प्रधानाकडे ते विचार असल्यामुळे जनतेकडं. आमच्या इंद्रियांकडून जर चांगले कर्म घडावीत असं वाटत असेल, ऐका, कोणी दिसल्यानंतर आमचे हात जोडावे, त्या ठिकाणी आम्ही विष्णूंचं दर्शन घ्यावं, त्या ठिकाणी आम्ही महादेवांचं दर्शन घ्यावे, आम्ही त्या ठिकाणी भगवंताचं दर्शन घ्यावं असं जर वाटत असेल तर वरून किती हात धुतले म्हणजे ते जोडले जातील? हात किती वेळा धुतले म्हणजे कोणी पण दिसल्यानंतर जोडले जातील? अरे जन्मल्यापासून धुवीतच आलोय ना, धुवीतच आलोय ना. हात वरून धुता कामा नये, ते हात जोडणारा जो मन आहे ना ते मन स्वच्छ पाहिजे, ते मन धुतलं पाहिजे. आम्ही भक्ती घडावी म्हणून वरून कितीतरी आंघोळ्या केल्या, कितीतरी उड्या मारल्या आणि कितीतरी डुबक्या मारल्या, तरी सुद्धा पाप करणारी इंद्रिय आमची जोपर्यंत बदलत नाहीत ना, पाप करणारं मन जोपर्यंत आमचं बदलत नाही ना, तोपर्यंत आमच्या मनामध्ये, आमच्या अंतःकरणामध्ये परिवर्तन पाहायला मिळणार नाही, परिवर्तन पाहायला मिळणार नाही. आमचं मन वाईट कर्म करायला परावृत्त का होतंय? त्याला कारण जो आम्हाला सांभाळतोय ना, जो आम्हाला सामर्थ्य देतोय ना, त्याला आम्ही विसरतोय.
चोरी करणारा पहिले चारही बाजूने पाहतो, मला कोणीही पाहत नाही ही खात्री झाली की मग चोरी करतो. खरं आहे की खोटं आहे? वाईट कर्म करणारा पहिले चारही बाजूने पाहतोय, मला कोणीही पाहत नाही याची खात्री झाली की मग तो वाईट कर्म करतोय. आम्ही जर एवढं स्मरणात ठेवलं की आम्हाला बाहेर जरी कोणी पाहत नसेल, आम्हाला बाहेरची व्यक्ती जरी कोणी पाहत नसेल, तरी सुद्धा प्रत्येक व्यक्तीला चालवणारा हा अंतरात्मा माझ्या अंतरी आहे आणि तो मला पाहतोय. ज्या दिवशी हे स्मरण आम्हाला राहील ना, त्या दिवशी चोरी, लबाडी, वाईट कर्म आमच्याकडून घडणार नाही. चोरून गुप्त रूपे करावे ते आत्मयास होते ठावे, कर्तृत्व याची स्वभावे सकळच आहे. आमची डोळ्याची पापणी हळते ना, एवढ्या वेळात सुद्धा आम्ही काय करतो ना ते सुद्धा देवाला कळत असते आणि ते सुद्धा चित्र गुप्त गुप्त रूपाने लिहित असतो लिहित असतो. फक्त आम्हाला कळलं पाहिजे आम्ही कसं जगावं, कसं राहावं, कसं काय केलं पाहिजे. शरीर शुद्ध करणं सोपं आहे आणि शरीराच्या शुद्धीकरणासाठी अनेक अनेक साधनं आहेत, अनेक साधनं आहेत. आम्ही शरीराने शुद्ध शुद्ध व्हावं म्हणून साबण आहेत, डिटर्जंट आहेत, पावडर आहेत, काय काय आहे माऊली, आता काय लिक्विड वगैरे बांगर साहेबांना सगळं माहिती असेल, त्या कंपनीत काम करतात ते. गणपत आलाय ना आपला, गणपत बांगर, सगळं माहिती असेल त्याला काय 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 लिक्विड आहे शरीर शुद्ध करण्यासाठी. शरीराच्या सौंदर्यासाठी बरंच काही आहे. आम्ही आमचे डोळे सुंदर दिसावात म्हणून काय करतो? मसाला नाही ना, काजळ लावतो, बरं आहे की नाही? आमचे डोळे सुंदर दिसावात म्हणून काजळ लावतो. आमचे ओठ सुंदर दिसावात म्हणून आम्ही लाली लावतो, लिपस्टिक लावतो, बरोबर आहे की नाही? आमचे कान सुशोभित दिसावात म्हणून आम्ही अलंकार घालतो त्या कानामध्ये. मला सांगा, तुम्ही कुठल्या प्रकारचे अलंकार घातले म्हणजे देवाचंच ऐकायला येईल तुम्हाला, बाकीचं काही येणार नाही. असे कुठले आहेत का डुलबिल बाजारामध्ये मिळतात का काय, अशा झुमका वगैरे काय मिळतात? असे घातल्यानंतर ते जर तुम्ही घातले ना कानामध्ये तर तुम्हाला फक्त देवाचंच ऐकायला येईल, बाकीचं येणारच नाही. आहे का काय असं? आम्ही कुठला काजळ लावला म्हणजे डोळ्याला फक्त देवच दिसल आमच्या, बाकी काही दिसणारच नाही. शरीराच्या शुद्धीकरणासाठी अनेक साधनं आहेत. ऐका, शरीराच्या सुशोभीकरणासाठी अनेक साधनं आहेत, पण जो देव आम्हाला सांभाळतोय ना, जो देव आम्हाला सामर्थ्य देतोय ना, जो देव आम्हाला बळ देतोय ना कार्य करण्यासाठी, त्या देवाला आवडतील असं राहण्यासाठी मात्र संतांचं प्रवचन आहे, संतांचं वाङ्मय आहे. हे टाइमपास म्हणून नाही ठेवलं बरं. आम्ही टाइमपास म्हणून इथे आलेलो नाहीत की टाइमपास म्हणून या ठिकाणी बसलेलो नाहीत. आमच्यामध्ये परिवर्तन घडावं, आमच्यामध्ये बदल घडावा आणि म्हणून हे प्रवचन आहे, म्हणून हे संतांचं वाङ्मय आहे. आम्ही गीता वाचली पाहिजे, गाथा वाचली पाहिजे, आम्ही ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. का वाचली पाहिजे? आमच्या मनात परिवर्तन व्हावं म्हणून.
जसं आम्ही आमचं जीवन जगण्यासाठी धावपळ करतो की नाही, आम्हाला हे माहिती नाही की जगण्यासाठी जेवढी माणसाला धावपळ करावी लागते ना, मरण्यासाठी सुद्धा तेवढीच धावपळ करावी लागते. महाराज खरं आहे की खोटं आहे? जगण्यासाठी जेवढी आम्ही धावपळ करतो ना तेवढीच धावपळ, विशेष त्याहून अधिक धावपळ मृत्यू चांगला यावा, मृत्यूचा सोहळा व्हावा म्हणून करावी लागते. आणि ती धावपळ जगण्यासाठी धावपळ करायची असेल तर तुम्हाला अनेक मार्गदर्शक